काल पृथ्वीराज राजेमाने जे स्वतःला वकील असे समजतेत, त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन की हा जी शेतकऱ्यांचा जो निर्णय झालेला आहे महसूल मंत्र्यांच्या सरकारकडनं, म्हणजे महाराष्ट्र शासनाकडनं जे निर्णय झाला त्याबद्दल त्यांनी सांगितले की ही बोळवण केलेली आहे. मग आमचा एकच प्रश्न आहे की ही जर बोळवण केली असेल तर तुम्ही कोर्टात कशाला जाताय? हा निकाल जर बोगस असेल किंवा बोळवण असेल तर कोर्टात कशाला जाताय स्टे आणायला? जाऊच नका ना. जर बरोबर नसेल, हा बोळवण आहे किंवा खोटा नि निकाल आहे किंवा हे आपलं तात्पुरतं इलेक्शनसाठी दाखवले असं दाखवलं आहे असं ते म्हणतात, तर मग त्यांनी कोर्टात जाऊन साधा गणित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी प्रांतचा निकाल झाला होता, प्रांत साहेब प्रांत मॅडमनी निकाल केला होता. त्या निकालाच्या विरोधात त्यावेळेला रिग्राउंड सुरू झालं आणि एकच झालं, म्हणजे एका शेतकऱ्याचं झालं. तोपर्यंत त्यांना कळालं, त्यांनी कलेक्टरकडे जाऊन स्टे आणला, तिथून निकाल फिरवला, तिथून परत अपील केलं शेतकऱ्यांनी कमिशनरकडं. त्यावेळेला सुद्धा त्यांनी तिथेही त्यांचा राजकीय दबाव काय त्यांचं काय असेल ते अशा पद्धतीने वापरून तिथे नि निकाल फेटाळला गेला. त्यानंतर आम्ही सगळे शेतकरी जे जवळजवळ तेराशे शेतकरी आहेत आणि जवळजवळ पावणे चार हजार एकर जमीन आहे की ही त्यांच्या त्या त्या शेतकऱ्यांना काही करता येत नाही. ना त्या पी एम किसान आहे, ना त्यांना शेतकरी दाखला मिळतो, ना त्यांना कर्ज मिळतं, ना काय त्याचं वारसदार होतो, वारस लागतो, ना कोर्टात जामीनसुद्धा त्याचा होता होत होता येत नाही. अशा परिस्थितीत आज ते पाच सहा वर्ष झालं शेतकरी घायला आलेले आहेत आणि पाक नुस फार त्यांचं नुकसान झालं आहे, त्यांना कुठेही कर्ज मिळत नाही. म्हणून आम्ही महसूल मंत्र्यांच्याकडं हा अर्ज दाखल केला या निर्णय त्यांच्या निर्णयाच्या विरोधात. आणि मग तीन वर्षे जवळजवळ चाललं, तिथनं कोर्टात गेलं, हायकोर्टात गेलं, काही कारण असतो, तिथून परत माघारी आलं, परत दोन मंत्री झालं, ती लगेच झालं नाही इलेक्शन दरम्यान, ही तीन साडेतीन वर्ष झाला हा कार्यक्रम चालू आहे ह्याच्यात त्यांच्या महसूल मंत्र्यांच्या. आणि महसूल मंत्री एक रेव्हेन्यूचं कोर्टच आहे, ते काय असं बोळवून करणार, ते निकाल काय असा खाजगी कोणाचा नाही मंत्र्याचा, त्या त्या डिपार्टमेंटचा निकाल आहे. आणि त्या निकालामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे की दोन हजार आठच्या आधीचा जी परिस्थिती होती ती ताबडतोबीनं करण्यात यावी आणि सातारा आणि महसूल खात्या आपल्या ज्या तुमच्या कमिशनरचा दोन्ही अर्ज त्यांनी रद्द ठरवलं निकाल, आणि त्यांनी त्यांचा निकाल दिलेला आहे. त्यात पहिल्यांदा म्हणले की दोन हजार आठच्या आधी जसं होतं, सगळ्या शेतकऱ्याची नावं होती, सगळं तसंच ठेवावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं प्रकरण तहसीलदारकडं अधिकार कोणाला आहे तर तहसीलदाराला आहे. कशाचा आहे? रिग्रँटचं करायचा. तर तीन महिन्यामध्ये त्यांनी रिग्रँट करावं आणि त्या त्या शेतकऱ्यांना रिग्रँट याचा अर्थ असा की ही जी नावं जी पोकळीची नावं राहणार आहेत आता ती नावं रिग्रँटमध्ये उडणार. आणि नुसतं फक्त जे आता स्वतः जमीन गेले शंभर वर्ष लोक असतात त्यांच्या नावावर राहणार, यांचं नाव कमी होणार रिग्रँट झाल्यानंतर. म्हणून त्यांची ही सगळी धावपळ चाललेली आहे. आणि ते म्हणतात की दुसरा एक त्यांचा मुद्दा होता की आम्ही कोणाला त्रास दिला नाही. आता माझ्या मी ज्यावेळेला इलेक्शन उभा राहिलो तेव्हा दहिवडे मळ्यात हीच लोक होती. ह्यांनी सांगितलं की आम्ही जी सी बी लावू, जर तुम्ही विरोधात मतदान केलं तर घरं पाडू. ही समोरची घटना आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उठायचं सुटायचं आणि त्या कोलेमळा आणि कल्लोळे मळ्यात जायचं आणि दहिवडे मळा, बाकीच्या कुठेही मराठा समाजात जाऊ शकत नाहीत दम द्यायला, ही धनगर समाजात जाऊ शकत नाहीत. हे फक्त जी गोरगरीब आहेत माळी समाज तिथं जाऊन दम द्यायचा एवढंच कार्यक्रम त्यांचा आहे. आणि ते सगळं आता ते असं म्हणलं गेलं की त्यांनी की आम्ही कुणाला त्रास देत नाही. आता जाऊ म्हणते ती तुम्हाला हे करतो, तुम्ही आमच्या विरोधात गेला तर आम्ही तुमची सगळी मिळकत आम्ही ताब्यात घेणार, तुम्हाला हाकलून लावणार, अशा पद्धतीचं. ते म्हणजे आम्ही एक रुपया घेतला नाही. तर आत्ता गेले सहा महिन्यापूर्वी इथं माने वस्ती म्हणून आहे, बंटी माने यांच्या तिथं, त्याला नदी पलीकडची माने म्हणतात, त्या तिथल्या पाच लोकांनी किती पैसे दिले ते त्यांनाच माहिती. रक्कम काय मी सांगू शकत नाही, पण पैसे दिल्यानंतर त्यांनी दस्त करून दिला. म्हणजे तुम्ही पैसे घेता आणि दस्त करताय. तिकडे लांब मळ्यात बी तसंच झालं, एका व्यक्तीनं प्रचंड पैसा दिला तेव्हा ते त्याच्या नाव आणि ती दोन नंबर झाले, एक नंबर होत नाही. एक नंबर व्हायला रिग्रँटच लागती. तुम्ही कुणी कुणाला तुम्ही दस्त करून दिलं पैसे घेऊन तरी त्यात काही फरक पडत नाही, दोन नंबरच जातो. भोगाट क्रमांक दोन एक होण्यासाठी त्याला रिग्रँटच करायला लागती. आणि आत्ता जयाभाऊच्या आम्ही पार्टीत आहे, आम्ही ते तेच आमचे सर्वसेवा आहेत. त्यांना ह्या सगळ्या जनतेचं दुःख समजलं म्हणून आम्ही आमच्यासारखा निकाल झालेला आहे. आणि दोन हजार आठची ही मागं दोन हजार आठची जी स्थिती होती ती कायम ठेवायला सांगितलेली आहे. म्हणजे पूर्वी जसं कर्ज मिळत होतं, सगळं खरेदी करता येत होते, विकता येत होतं, लोन काढता येत होतं, ह्या किंवा नाव रावस नाव वारस लावता येत होतं, ह्या सगळ्या गोष्टी आता सुरू होतील. आणि जे रिग्रँट्स आहे त्याला तीन महिन्याची मुदत दिलेली आहे आणि त्यासाठी ते कोर्टात जाते, त्यांनी जाऊ नये कोर्टात. जर लोकांची एवढी जनतेची एवढी त्यांना काळजी आहे तर त्यांनी कोर्टात जाऊ नये, साधं गणित आहे.
शेतकऱ्याला. आणि दुसरा सगळ्यात अजून एक मुद्दा त्यात येतोय, तो एक फार महत्त्वाचा आहे. तुम्ही आता तुमच्या कशा लक्षात येतं, पण त्यांनी ज्यावेळेला ही सिलिंग कायदा झाला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आता जी जमीन त्यांच्याकडे जमीन आहे पन्नास साठ एकर तेवढीच आमची आहे आणि ही कुळाकडे जमीन आहे त्याच्या मालकीची आहे म्हणून लिहून दिलेलं आहे पंचनाम्यात, आमचा काही संबंध नाही, आमची ती जमीन आहे असं लिहून दिलेलं आहे शहात्तर साली, ती बी आहे मी कोर्टात सादर केलेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणलेलं आहे त्यावेळेला नाही, आता कसं आहे म्हणता चार हजार एकर काय तुमच्या एकट्याचं नाव होती का? सिलिंग कायदा त्याला आहे का नाही काय कायदा? एका कायद्याच्या टप्प्यात सतरा एकराच्या पुढे नाही जमीन घेता येत. मग तुम्ही आता एकदम म्हणताय चार हजार एकर आमची जमीन, मग सिलिंग कायदा केला कुठं केला?
ते म्हणजे वडिलोपार्जित आमचं नाव आहे काही.
कायदा नाही, शहात्तरला संपला विषय त्यांचा. ज्यावेळेला त्यांनी लिहून दिलं की आमची जमीन नाही त्याशी विषय संपला. म्हणजे असं नाही झालेलं की ती, कारण त्यांना लिहून दिलेलं नसतं त्यांनी, तर आता त्यांच्या जे जमिनी चांगल्या आहेत त्या त्यांच्याकडे राहिले नसत्या. त्यांना त्या त्यांच्या जमीन स्वतःच्या जमिनी जेवढ्या होत्या स्वतःच्या एकट्याच्या नावाच्या, कुळांची नावं नव्हती तेवढीच त्यांची जमीन ती त्यांनी म्हणलेलं आहे की एवढीच आमची जमीन आहे. आणि काही नदीत गेली म्हणली, आता नदीत कुठे गेली त्यांची? काय म्हणले रस्त्यात गेली, दहा दहा एकर पाच पाच एकर, म्हणजे असं खोटं करून ती खाली सतरा एकराच्या खाली आणलं आणि तेवढं बचवलं त्यांनी. तर यात त्यांनी जी त्यांनी जी सुरू केलेलं आहे आपोआप पसरायचं की निकालच नाही, अमकच नाही, तमकं, निकाल झालेला आहे पूर्णपणे आपल्या बाजूला, त्याच्याबद्दल शेतकऱ्यांनी अजिबात काळजी करायची कारण नाही. आणि गेले तीन वर्षे साडेतीन वर्ष आम्ही लढा देतोय, माझी एक गुंठा जमीन नाही त्यात, तरी मी लढा देतो एक सामाजिक काम म्हणून त्या गुलामगिरीतनं, त्या राजांच्या गुलामगिरीतनं सोडवण्यासाठी. आणि आता आपल्याला आपला हायकोर्टात आपलं हे आहे पिटिशन दाखल आपणही केलेलं आहे की स्टे येऊ नये म्हणून, तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांनी स्टे आणण्याचा प्रयत्न केला तरी आपला कॅव्हिट दाखल आहे तिथं कोर्टात, तिथं भ्यायचं काही कारण नाही. तिथं आपले भारी भारी वकील आपण देणार आहे, दिलेत, ते सुरू आहे प्रोसेस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी हायकोर्ट झाला, सुप्रीम कोर्ट झाला तरी आमची लढाई तयारी आहे, त्यांनी लढावी, आमची लढाई तयारी शेवटपर्यंत. अगदी तुम्ही म्हणला तसं की मोदीला कायदा बांधायला लागला तरी आम्ही मोदीपर्यंत जाणार, कारण आमचं वरपासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्ता आमचीच आहे, भाजपचीच आहे. त्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांच्या बाजूला भाजप ठामपणे उभा राहणार आहे. तेव्हा कुठल्याही शेतकऱ्यांनी काळजी करायचं काम नाही, बळीला ब त्यांच्या अफेला बळी पडू नका. कारण त्यांनी सुद्धा असं सांगत होते होतच नाही आमच्याशिवाय, तुमच्याशिवाय सुद्धा झाले, आमच्या सही लागती, अमकं लागतं तमकं, त्यांचा संबंधच नाही शहात्तर सालापासून, ते मालकच नाहीत. त्यांनी त्यांनी सांगितले आमची जमीनच नाही. तेव्हा त्यांचा आता जरी ती द्यायला गेली तरी ते देऊ शकत नाहीत, कारण निकाल आपल्यासारखा झालेला आहे. आता त्यांना वाटलं एखाद्याला द्यावी जमीन तरी ते देऊ शकत नाही, कारण ते संपलेला विषय त्यांचा सगळा. हे सगळ्या शेतकरी लक्षात ठेवावं आणि ठामपणे भाजपच्या मागे उभा राहावं आणि आमच्या सगळ्याच्या मागे उभा राहावं.